तर ते म्हणत आहेत की आमची न्यायव्यवस्था अगदी सुप्रीम कोर्टपासून ही सरकारच्या दबावाखाली आणि त्यानुसार निर्णय घेते बीडमधल्या दहशतवादाविरुद्ध दसांचं तांडव सुरू आहे तांड व काही दिवसांनी वाल्मिकी कराडे राजकारणात येतील आणि ते, ते भाजपच्याच गटामध्ये बसलेले असतील सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती मदन लोकूर यांनी सांगितलेलं आहे या देशाचं सुप्रीम कोर्ट असेल हायकोर्ट असेल हे सरकारच्या दबावाखाली हे कोण सांगताय न्यायमूर्ती मदन लोकूर जस्टिस मदन लोकूर ज्यांनी अनेक वर्ष उच्च न्यायालयात आणि सुप्रीम कोर्टामध्ये न्यायाधीशपदावर काम केलं अत्यंत वरिष्ठ न्यायाधीश तर ते म्हणत आहेत की आमची न्यायव्यवस्था अगदी सुप्रीम कोर्टपासून ही सरकारच्या दबावाखाली आणि त्यानुसार निर्णय घेते अशा वेळेला जेव्हा एक न्यायमूर्ती जे सांगतो आहे आणि मद न्यायमूर्ती लोकूर हे इतर न्यायमूर्तीपणे रिटायर झाल्यावरती बोलणार नाही आहेत ते जेव्हा त्यांच्या पदावर होते तेव्हाही त्यांनी पत्रकार परिषद घेऊन जे चार न्यायमूर्ती होते ज्याने मुख्य न्यायाधीशाविरुद्ध पत्रकार परिषद घेतली होती त्यात मदन लोकूर होते बेडरपणे काम करणारा माणूस त्याने सांगितलं आहे न्याय मिळत नाही न्यायासाठी दबाव येतो निकालासाठी तर आम्हाला काय न्याय मिळणार आणि म्हणून चंद्रचूड साहेबांनी जे काय तीन वर्ष मैदानावर खेळत राहिले बॉल घासत राहिले बरं का आणि विकेट घेतलीच नाही त्यामुळेच बोला रावसाहेब एक दुसरा विषय की धनंजय मुंडेंच्या राजकीय भवितव्याचा आज पैसला होण्याची शक्यता आहे सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी काल अजित पवारांची भेट घेतली बीडमध्ये कशा पद्धतीने दहशत आहे काय पुरावे आहेत ते सगळे अजित पवारांनी दाखवले आज अजित पवारांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काही होणार नाही चर्चा काहीही होणार नाही सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांच्या आधी तिथे आंदोलन सुरूच होतं लोक रस्त्यावर आलेच होते सुरेश धस यांनी तर तांडव केलेलं आहे बीडमधल्या दहशतवादाविरुद्ध धसांचं तांडव सुरू आहे तांडव आणि त्या तांडवाला शासकीय आशीर्वाद असल्याशिवाय तांडव होऊ शकत नाही तरी आज मिस्टर कराड हे इस्पितळात आहेत त्यांचं कुठे काय दुखतं आहे मला माहीत आहे म्हणते इस्पितळात आहे त्यांच्यासाठी इस्पितळाचा एक मजला रिकामा केलेला आहे इतर अनेक सोयी सवलती त्यांना मिळत आहेत एका मुख्यमंत्र्यांना दिसत नाही का अजित पवारांना दिसत नाही का आणि हे सगळं धनंजय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे असं सुरेश धस सांगत आहेत जे भाजपचे आमदार आहेत आणि अंजली दमानिया यांच्याही ये भाजपचाच संबंध आहे किंवा संघपरिवाराशी असेल फार तर त्याच्यामुळे काय होईल आज फैसला यात पडू नका काहीच फैसला होणार नाही काही दिवसांनी वाल्मिक कराडे राजकारणात येतील आणि ते भाजपच्याच गटामध्ये बसलेले असतील डॉक्टर सरकार पक्षाचे आमदार आहेत त्यांच्याकडे पक्की माहिती आहे धस साहेबांचं ऐकलं पाहिजे धस साहेबांचं ऐकलं पाहिजे असं मी म्हणेन ना, ना ते त्या भागातले आमदार आहेत त्यांना तिकडली परिस्थिती माहिती आहे आम्ही मुंबईतून बोलणं योग्य नाही आम्ही मुंबईतून बोलणं योग्य नाही